श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi Institute of Polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physio
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका आरोग्यवारीचे आयोजन केलेलं आहे, जी वारी 1 ऑगस्टपासून याची सुरुवात झालेली आहे. ही वारी आता संपूर्ण मराठवाड्यानंतर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि संपूर्ण राज्यभर फिरणार आहे. या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की राज्यातील गोरगरीब तथा निर्धन रुग्णांना जास्तीत जास्त मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती देणे, हा निधी कसा मिळवावा याची जनजागृती प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. मुख्यमंत्री सहायता निधी हा 20 आजारांना मिळतो, ज्यामध्ये आपण पाहिलं knee replacement, hip replacement, cancer, brain tumour, अपघात, लहान मुलांचे आजार, त्यानंतर असे बरेचसे 20 आजार आहेत जे आपल्याला आपल्या परिपत्रकामध्ये दिलेले आहेत. संपूर्ण आजार काही मला पाठ नाहीत, पण आपल्याला परिपत्रकामध्ये ते दिले जातील. अशा 20 आजारांना प्रत्येकी 1 लाख, 2 लाख जसा आजार असेल त्या पद्धतीने ती मदत मिळते. आतापर्यंत संपूर्ण राज्यामध्ये 301 कोटी मुख्यमंत्री सहायता निधीचं वितरण गोरगरीब रुग्णांना झालेलं आहे. त्यातील 8 कोटी निधी हा संपूर्ण लातूर जिल्ह्यासाठी मिळवून दिलेला आहे. हा निधी मिळवून देण्यासाठी रमेशजी बोरा, सोमनाथ जाधव आणि दिनेश बोरा यांनी बऱ्यापैकी मदत केलेली आहे आणि लोकांना त्याची मदत देखील झालेली आहे.